मी Santosh Shinde. शिवसेनेचा खरा मालक कोण, शिंदे की ठाकरे? हा प्रमुख विषय घेऊन मी आपल्या समोर आलोय आणि मी याच्यावर लोकांशी चर्चा सुद्धा केली. बऱ्याच लोकांचं मत सकारात्मक आहे, बऱ्याच लोकांचं मत वेगळ्या पद्धतीनं आहे. सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची आहे. महाराष्ट्राला काय वाटतं, शिवसेना कुणाची आहे, ठाकरेंची आहे की शिंदेची आहे? महाराष्ट्रातल्या समाज मनाला काय वाटतं की एखाद्याचं घर फोडणं, पक्ष फोडणं, त्याचं संघटन फोडणं, नेते पळवणं हे घटनात्मक दृष्ट्या सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये सुद्धा काय स्पष्ट होईल? खरंच न्याय मिळणार की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख होणार? असंच जर राजकारण महाराष्ट्रात सुरू राहिलं, देशात सुरू राहिलं तर नीतिमत्ता हा शब्द खरंच टिकेल का? स्वाभिमान शब्द जिवंत राहील का? निष्ठा या शब्दाला किंमत असेल का? आणि सगळ्यात महत्वाचं, प्रामाणिकपणा आणि विश्वास हे मातीत गाडले जाणार का? या शब्दाला सुद्धा तोच दर्जा राहील जो आज आहे. या संपूर्ण विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत Santosh Shinde ऑफिशियल ह्या आपल्या लाडक्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर. मी संतोष शिंदे या प्रमुख विषयावर चर्चा करतोय की शिवसेनेचा खरा मालक कोण, ठाकरे की शिंदे? तुमच्या सुद्धा प्रतिक्रिया फार महत्वाच्या आहेत. मी माझ्या Santosh Shinde Sambhaji Brigade Maharashtra ह्या फेसबुक पेजवर त्या ठिकाणी सकाळी हाच प्रश्न विचारला. 1000च्या वर कमेंट्स आल्या आणि त्यांनी त्याच्यामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या त्या खरं तर महाराष्ट्राच्या मनामधल्या आहेत, हे वास्तव आहे. हजारो लोकांनी लाईक केलं किंवा ह्या जरी खरं असलं तरी महाराष्ट्रातली जनता या सगळ्या प्रश्नावर फार गंभीर आहे आणि हा प्रश्न निकाली लागला तरच पुढचे प्रश्न निकाली लागतील किंवा मग जे पहिलं कॉपी पेस्ट झालंय तेच कायमस्वरूपी होत राहील, याला डिलीट ऑप्शन राहणार नाही, म्हणून मी चर्चा करतोय. तुम्हाला काय वाटतं मला सांगा. ज्या प्रबोधनकार ठाकरेंनी शिवसेनेला जन्म दिला, ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना निर्माण केलेली, लोकांमध्ये घेऊन गेले, वाढवली, महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आणली, राज्याचा मुख्यमंत्री ज्या शिवसेनेचा बनला तो फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांमुळे आणि महाराष्ट्रातल्या जनतेमुळे. महाराष्ट्रातल्या सगळ्या जुन्या पुराण्या लोकांना माहिती, न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयात विचारला जातोय शिवसेना कुणाची, म्हणजे याचा अर्थ शिवसेनेसमोर पेच निर्माण झाला. जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे ती बाळासाहेब ठाकरेंची नाहीच आहे, ती एकनाथ शिंदे म्हणतायत माझी. मग उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर ज्या शिवसेनेला परत त्यांनी मजबूत केलं, वाढवलं, विस्तारलं, स्वतः राज्याचे मुख्यमंत्री झाले, ती शिवसेना ही उद्धव ठाकरेंची असायला पाहिजे, कारण बाळासाहेबांचा वारसा ते चालवतात. परंतु तसं झालेलं नाही. उद्धव ठाकरेंना ना इलेक्शन कमिशननी मान्य केलं ना हायकोर्टाने मान्य केलं, थेट सुप्रीम कोर्टापर्यंत हा विषय गेलाय. याचा अर्थ शिवसेना कुणाची, शिवसेनेचा खरा मालक कोण आहे हेच कळायला मार्ग नाही. मी ज्यावेळेस फेसबुक पेजवर ह्या प्रश्न विचारला, समजा एक 1200-1300 कमेंट्स आहेत, 1000 पकडूया आपण, 1000 मध्ये 800 लोकांचं म्हणणं आहे की शिवसेनेचा खरा मालक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. आणि खरं तर हे काही वेगळं सांगायची गरज नाही, महाराष्ट्रातल्या नव्हे देशातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारलं तरी तो सांगेल होय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचे, नंतर ती उद्धव ठाकरेंचे, आता ती आदित्य ठाकरेंचे. कारण ही शिवसेना प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केली. पण अचानक त्याचा मालक एकनाथ शिंदे कसे काय झाले? म्हणजे हे सगळं घटनात्मक नियमावर अवलंबून आहे. कुठल्याही पक्षाची, संस्थेची, संघटनेची किंवा एखाद्या ट्रस्टची जी जशी धर्मादाय आयुक्ताकडे नोंद असणाऱ्या संस्थांची घटना असते तशी राजकीय पक्षांची नोंद असते, त्यांची सुद्धा एक नियमावली आहे, ऑडिट आहे, ह्या सगळी कार्यकारिणी द्यायचं असतं. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जो काही बदल करणं अपेक्षित होता, म्हणजे बाळासाहेब ठाकरे नंतर त्यांनी स्वतःचं नाव लावलं आणि त्याच्यानंतर इतरांच्या जी काही अपडेट करायचं असतं कदाचित ती केलं नसल्यामुळं जो काही फटका उद्धव ठाकरेंना बसला तो प्रचंड जिवारी लागण्यासारखा आहे. म्हणून उच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरेंना इलेक्शन कमिशनने सुद्धा उद्धव ठाकरेंना किंवा या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अजूनपर्यंत फक्त तारीख पे तारीख दिलेली आहे. याचा अर्थ हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयामध्येच निकाली लागला जाणार, अन्यथा उद्याच भविष्यात काही असेच पक्ष जर फुटले, अशीच पेच प्रसंग निर्माण झाला तर काय करायचं? कारण खालून एक एक पायरी चढत एक पक्ष येतोच आहे, त्याचं नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेस. तिथं सुद्धा एकनाथ शिंदेंनी जशी शिवसेना फोडली तशीच अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा पळवली. एकनाथ शिंदेंनी जसं शिवसेना हा पक्ष आमचा आहे, आम्ही आमदार आहोत सभागृहामध्ये, इलेक्शन कमिशनला पटवून दिलं, विधानसभेच्या अध्यक्षांना पटवून दिलं आणि ह्या दोघांनी मिळून होय जिनकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी म्हणून जे काही एकनाथ शिंदेंनी मांडलं सगळं त्यांनी वरून सेटिंग करून आणलं. शेवटी केंद्रात ज्यांचं सरकार आहे त्यांचंच ती सगळी लोक ऐकणार आणि तिथं उद्धव ठाकरेंचा हायकोर्टाच्या आणि इलेक्शन कमिशनच्या दरबारामध्ये हा पराभव झालाय हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांना कळून चुकलं आपल्याला न्याय सर्वोच्च न्यायालयाशिवाय कुणीही देऊ शकणार नाही. पण या सगळ्या प्रकरणामध्ये जशी शिवसेना फोडली गेली, जसं शिवसेना हे नाव एकनाथ शिंदेंनी पळवलं, जसं धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेंनी पळवलं, तसे 40 आमदार सुद्धा पळवले, खासदार सोबत गेले, पदाधिकारी कार्यकर्ते तर ढिगाणीच त्या ठिकाणी एकनाथ शिंदेकडे निघून गेले. कारण उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक घरातून उठला की थेट शिंदेच्याच दारात जाऊन बसला, कारण जिकडे धनुष्यबाण तिकडे शिवसैनिक, असं एकंदरीत चित्र मधल्या दरम्यानच्या काळात निर्माण केलं. आणि तुम्ही फक्त शरीरानिशी या, तुम्हाला सगळं दिलं जाईल या पद्धतीचा ट्रेंड ज्या पद्धतीनं राबवला गेला तो एकनाथ शिंदेच्या बाबतीत यशस्वी झाला. 2.5 वर्षाचं उद्धव ठाकरेंचं सरकार एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडून त्या ठिकाणी पायउतार केलं. पुढची 2.5 वर्ष एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री पदावर बसले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना हलू पण दिलं नाही, पक्ष पण मिळू दिला नाही. पण या सगळ्या गोंधळामध्ये, या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जी काही 2-2.5 वर्ष घालवली. 2-2.5 वर्षाचा हा संघर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू आहे, तो अजूनही प्रलंबित आहे. तो सुवर्ण दिवस आज माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये उजळलेला आहे, कारण आज सर्वोच्च न्यायालयामध्ये ठरणार आहे आजपासून शिवसेनेचा खरा मालक कोण याची हेअरिंग सुरू आहे. पण जेनेटिक काही गोष्टी जर समजून घ्यायच्या म्हटलं तर कागदोपत्रांवर काही गोष्टी ह्या सकारात्मक पद्धतीने कशा आहेत, ज्या मुलाला ज्या बापाने जन्म दिलाय त्या मुलावर तोच हक्क असतो, हा जर निसर्गाचा नियम असेल तर मग ज्या शिवसेनेला ज्या ठाकरेंनी लहानाचं मोठं केलंय, ठाकरेंच्या सावलीमध्ये जे राहिलेत, वाढलेत, ज्यांनी काम केलंय, त्यांचीच एवढी हिंमत, एवढी ताकद कशी झाली? त्याच ठाकरेंची शिवसेना काही वर्षापूर्वी जो माणूस कार्यकर्ता होतो तो आज मालक म्हणून त्या ठिकाणी बसला, कारण तिथं आमदारांची संख्या आणि सभागृहाचं बहुमत आणि सत्ताधारी पक्षांचं पाठबळ, विधानसभा अध्यक्षाची साथ, या सगळ्या गोष्टी त्यांनी घडवून आणल्या म्हणून ते घडलं. पण इकडे उद्धव ठाकरेंना मात्र रक्ताचा वारस असला काय, विचारांचा वारस असला काय, खुर्चीचा वारस असला काय, त्यांना ते ठामपणे त्या ठिकाणी सांगायला कदाचित कमी पडले असावे. म्हणून एकनाथ शिंदे साहेब हे मागच्या 2.5 वर्षात तर सत्तेवर होते, परंतु या 1-1.5 वर्षात तेच पक्ष, तेच चिन्ह, तेच कार्यकर्ते, तेच शिवसैनिक घेऊन ते लोकांमध्ये जाऊन परत बहुमताने सत्तेमध्ये आले, परंतु त्याचा फायदा हा त्यांना झाला. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये जो काही निकाल लागेल, शिवसेनेचा खरा मालक, ज्यांची खरी मालकी आहे त्या ठाकरेंनाच मिळणार का ज्यांनी ताबा मारलाय त्या शिंदेंना शिवसेना मिळणार, धनुष्यबाण मिळणार? किंवा असं होईल का की शिवसेना हे नाव एकाला देतील आणि धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे ते एकाला देतील, आणि माननीय सर्वोच्च न्यायालय विचारेल तुम्हाला नाव पाहिजे की चिन्ह पाहिजे? आणि याच ज्या काही तर्कवितर्कांना आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे आता सध्या कुजबूज सुरू आहे, लोकांचं तर प्रामुख्यानं म्हणणं आहे, कारण जे कट्टर पिढ्यानं पिढ्या शिवसैनिक राहिलेले आहेत, कमीत कमी 2 पिढ्या तरी, त्यांना पक्क माहिती आहे शिवसेना कुणाची. सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्रातली सगळी जनता यांना सुद्धा माहिती शिवसेना कुणाची. पळवली कुणी गुवाहाटीला, शिवसेनेला संपवण्याचा डाव कुणी आखला, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार कुणी केलं, आणि सगळ्यात महत्वाचं शिवसेनेचा घात कुणी केला, हे सगळं सगळ्यांना माहीत असताना सुद्धा लोक काही अंशी म्हणजे कुठेही गुळाला मुंगळे असतातच, ते काही वेगळं सांगायची गरज नाही. परंतु हे सगळं केल्यानंतर ज्या कुणी लोकांनी उडी त्यांच्याकडे टाकली ते सक्सेस झाले, यशस्वी झाले, सत्तेमध्ये राहिले, आता पदाचा लाभ घेतायत, हे कायमस्वरूपी त्यांच्याकडे राहील का उद्धव ठाकरेंनाच उद्धव त्यांचा पक्ष मिळेल, हा प्रश्न सर्वोच्च न्यायालय देणार आहे. पण मला असं वाटतं कारण या चर्चेचं उत्तर तर पाहिजे, नुसती आपण एकतर्फी किंवा एका बाजूची चर्चा करून उपयोग नाही. माननीय सर्वोच्च न्यायालय सगळी कागद पुरावे तपासेल. मी एक कायद्याचा विद्यार्थी आहे आणि मला एवढं कळतं, पुराव्याशिवाय माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये काहीच चालत नाही. आर्ग्युमेंट म्हणून तुम्ही जी काय फॅक्ट आहे ती सांगण्याचा, त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न होईल सुद्धा, परंतु त्या प्रयत्नामध्ये उद्धव ठाकरेंना त्यांची शिवसेना जर मिळाली तर हा ठाकरेंचा नुसता विजय नसणार आहे. जे प्रामाणिक शिवसैनिक, ज्या शिवसेनेला प्रचंड मोठं भगदाड पाडून एकनाथ शिंदेनी सत्तेची गणित त्या ठिकाणी बांधली, शिवसेना उघड्यावर आली, त्यावेळेस ज्या निष्ठावंतांनी त्यांना मदत केली, सपोर्ट केला किंवा त्यांच्या पाठीशी उभे राहिले, त्या शिवसैनिकांना जर त्यांच्याच नेत्याला शिवसेना मिळाली तर आनंद होईल. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्यांच्या ताकदीनं सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडणारच आहेत आणि बरीच मातब्बर नेते मंडळी या प्रकरणाकडे लक्ष लागून आहे. आता काय होणार, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं जाणार की मीच मालक आहे, मीच त्या ठिकाणी आमदार निवडून आणले, मीच ह्या सगळ्या गोष्टी करतोय, हे फक्त आम्ही जे काय आता शेवटी अपोजिशनचा वकील म्हणजे तर्कांवरच चालतो, ते म्हणतील आम्हीच ह्याला असं केलं, आम्हीच त्यांना तसं केलं, आम्हीच ह्यांना प्रतिनिधित्व दिलं, आमच्यामुळं हे आहेत, असं ज्यावेळेस त्या ठिकाणी प्रतिबिंबित होणार आहे त्याची चर्चा अजून खुसखुशीत प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, चौकात, वाडी वस्तीवर, टपरीवर किंवा हॉटेलमध्ये या चर्चेला प्रचंड महत्व आलेलं आहे. मला असं वाटतं शिंदेंना जसं फेसबुकवर सगळ्या लोकांनी सांगितलं की शिंदेंना या शिवसेनेचा काही संबंध नाही, म्हणजे शिवसेनेने नुसता ताबा मारलाय, ताबा मारला म्हणून मालकीचा होत नाही, परंतु हे जरी तितकंच खरं असलं तरी महाविकास आघाडीच्या निमित्ताने मात्र, कायद्याच्या माध्यमातून मात्र हे सगळी माणसं, हे सगळी लोक एकत्र मिळून समाजकारण राजकारण करण्यासाठीचा यांचा हा संकल्प आणि प्रयास आहे. म्हणून कदाचित विरोधकांची अर्थात आत्ताच्या सत्ताधाऱ्यांची धाबे दणलेले आहेत आणि सत्ताधाऱ्यांच्या विचारांचे ज्यांना वाटतात हे विरोधक आहेत, यांचं काही होऊ शकत नाही. त्या सगळ्यांना मला सांगायचंय, बाबा हो, आपल्याकडं कायदा आहे मित्रांनो, कायद्यावर राज्य चालतं, संविधानात्मक गोष्टीवर सगळं कारभार होतो. आज जर एखादी गोष्ट कुठली मिळवायची म्हणलं तर बेकायदेशीरपणे तुम्ही मिळवू शकत नाही, अन्यथा तुम्ही फ्रॉड ठरता. आज प्रत्येक कागदपत्रामध्ये जर असा फ्रॉड होत असेल म्हणजे या सगळ्या गोष्टी ह्या कल्पनाशक्तीच्या बाहेर आहेत. म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेलेले होते त्यावेळेस जी कागद बनवण्यात आली किंवा जी कागद पाठवली गेली त्याच्यामध्ये त्यांनी केंद्रातल्याच एजन्सीचा आशीर्वादाने हे सगळं प्रकरण घडून आणलेलं असावं. आणि अमित शहा साहेब तर त्याचं सतत कौतुक करतात की कसं शरद पवारांना किंवा आदित्य ठाकरेंना सत्तेतून बाहेर पाडलं, आणि हे तेच लोक आहेत जे आज सुद्धा आमच्या सोबत आहेत. मला एवढंच म्हणायचंय का हो, नैतिकतेला शून्य किंमत असल्यानंतर ह्या व्यवस्थेचा असा जर बाजार मांडला जात असेल तर मग प्रामाणिक गोष्टीला आणि त्या आयडिओलॉजीला ही केराची टोपली मिळणार असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि शिवसेनेचा जर खरा मालक कोण याचं उत्तर एका वाक्यातून जर तुम्हाला अपेक्षित असेल, ज्याच्या बापाने शिवसेनेला जन्म दिलाय त्याच पोराची शिवसेना होईल, इतरांची फक्त बोलबच्चन होईल. इलेक्शन कमिशन हे किती निपक्षपातीपणे काम करतंय हे म्हणजे महाराष्ट्रातल्या मतदारांना सध्याच्या मतचोरीच्या घोटाळ्यावरून तर लक्षात आलं, पण सत्ताधारी नेत्यांच्या हातचं बाहुलं जर हे इलेक्शन कमिशन असेल, शुद्ध पद्धतीनं सांगतो, हे अत्यंत दुर्दैवी आहे. याचा करावा तेवढा निषेध कमी आहे, म्हणून मी आपल्या समोर आलो. धन्यवाद. जय शिवराय. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका.